कुणी येऊ द्या, कुठलाही मंत्री येऊ द्या, कुठलाही पालकमंत्री येऊ द्या, काय मी तुम्हाला सांगतो, ह्या फलटणचा पालकमंत्री रणजीतदादाच आहे आणि या दादाच्या पाठी अख्खं सरकार आहे आणि या दादांच्या पाठी मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा. ग्राम विकास खातं आणि अख्खं सरकार रणजीत दादा सचिन दादाच्या पाठीशी उभा आहे. कुणी येऊ द्या, कुणी काही बोलू द्या, डीपीडीसीतला एक रुपया नाही आला तरी डीपीडीसी पेक्षा 10 पट पैसे इथं देईन, काळजी करू नका, एवढंच या ठिकाणी सांगतो. जेव्हा जेव्हा जंगलामध्ये वाघ येतो तेव्हा तेव्हा लांडगे अस्तित्वासाठी कळप करायचा प्रयत्न करतात, कळपाने राहायचा प्रयत्न करतात, परंतु असे किती लांडग्यांचे कळप झाले तरी सुद्धा जंगलचा राजा वाघच असतो, लक्षात ठेवा.